उत्तमराव जानकर यांनी उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्यावर टीका केली होती. त्यांच्या या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे आमदार अमोल मिटकरी यांनी प्रत्युत्तर दिले. उत्तमरावांनी बारामतीमध्ये यावं, अजितदादांच्या फॉर्ममध्ये 55 गायींचा मुक्त गोठा आहे. सध्या या गायींची देखभाल करायला एका उत्तम माणसाची जागा रिक्त आहे, असा टोला मिटकरींनी उत्तम जानकरांना लगावलाय. जानकर यांनी लोकसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील यांना पाठिंबा दिला होता. नेमकं काय म्हणाले अमोल मिटकरी? उत्तमरावांनी बारामतीमध्ये यावं, अजितदादांच्या या फॉर्ममध्ये 55 गायीचा मुक्त गोठा आहे. सध्या गायीची देखभाल करायला एका उत्तम माणसाची जागा रिक्त आहे. तुमची इच्छा असेल तर सालगडी म्हणून उत्तम काम करता येईल. तसेही तुतारीवाले गोठा साफ करायलाच ठेवणार होते. इथं लायकीचं काम मिळतं, अशी टीका मिटकरींनी उत्तम जानकर यांच्यावर केली आहे. नेमकं काय म्हणाले होते उत्तम जानकर? अजितदादा कधीच नेता नव्हते आणि होऊ शकत नाहीत, म्हणून त्यांनी आता चांगल्या प्रतीच्या जर्सी गायी, होस्टेन, बंगलोरी अशा गायीचे चांगले पैदास केंद्र सुरू करावेत, यात ते यशस्वी होतील, असे उत्तम जानकर म्हणाले होते. दादांना राजकारणातले काहीसुद्धा कळत नसले तरी ते धंद्यात हुशार आहेत. त्यांचा हा गोठा देशपातळीवर चांगला होईल आणि त्या गोठ्याला भेट देण्यासाठी मी देखील जाईन, अशा शब्दात उत्तम जानकर यांनी अजित पवार यांची खिल्ली उडवली होती. आता त्यांच्या या टीकेवर मिटकरांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. अजितदादांच्या फार्ममध्ये गायींची देखभाल करण्यासाठी उत्तम सालगड्याची गरज असल्याचे मिटकरी म्हणाले आहेत. जे लहान मुलांना कळते ते अजित पवार यांना कळत नाही. जे लहान मुलाला कळते ते अजित पवार यांना कळत नाही, म्हणजेच ते राज्याचे काय बारामतीचे देखील नेते होऊ शकत नाहीत. अजित पवार कधीच नेते नव्हते, त्यांच्यात ते गुणच नाहीत, अशी टीका जानकरांनी केली होती. ऐन निवडणुकीत अजितदादा यांची साथ सोडून उत्तम जानकर यांनी माढा, सोलापूर आणि बारामतीमध्ये जोरदार प्रचाराची राळ उडवत धनगर समाजाची मोठी ताकद राष्ट्रवादी शरद पवार यांच्या मागे उभी केली होती. त्यामुळे माढा, सोलापूर आणि बारामती या तीनही मतदारसंघात महाविकास आघाडीला फायदा झाला. दादा धंद्यामध्ये हुशार, उत्तम पैदाशीची जनावरं घ्यावी, जानकर अजितदादांवर कडाडले. Bureau report, Solapur viral news team.